नमस्ते फ्रेंड, Shital life चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करते. तर आज मी दिवाळीचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते आहे आणि त्याची पूजा, रांगोळी सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला फ्रेंड, ब्लॉगला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे मी रांगोळी काढलेली आहे आणि अशी मी पूजा मांडलेली आहे. तर आपण लक्ष्मीपूजनला जशी पूजा मांडतो तशीच पूजा मांडली आहे. फराळाचं केलेलं होतं ते फराळाचं ठेवलेलं आहे. आपले झाडू आणलेले होते विकत, त्याची पूजा करून घेतलेली आहे. आणि अशी दिवाळीची मस्त छान अशी रांगोळी काढलेली आहे. तर कशी वाटली नक्की कमेंटमध्ये मला सांगा. तर असे लक्ष्मीचे पाय पण उमटवलेले आहे मी. तर आता पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतेच आहे. तर असं जिथपर्यंत मी पूजा मांडलेली आहे तिथपर्यंत मी लक्ष्मीचे पाय उमटवलेले आहे. आणि इकडे आता आम्ही गणपतीची आरती आणि देवीची आरती करून घेतो आहे. तर पूजेसाठी तर चौरंगवर मी कशी पूजा मांडलेली आहे तर मी आता ते सांगते तुम्हाला. तर एक चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावर आपण पूजेचाच कापड घ्यायचा आहे लाल, आणि त्याच्यावर आपण लक्ष्मी मातेचा फोटो ठेवायचा आहे आणि कलश पूजून घ्यायचा आहे. गणपतीसाठी सुपारी पूजायची आहे आणि आपण जे मडके आणलेले होते त्याच्यामध्ये आपण कडधान्य ठेवणार आहोत. नंतर प्रसाद ठेवायचा आहे, आपले फळं ठेवायचे आहेत 5 आणि झाडूची पण पूजा करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आम्ही गणपतीची आणि देवीची आरती केलेली आहे. नंतर मी थोडे दिवे बाहेर लावायचे राहिले होते म्हणून ते लावून घेतलेले आहे. तर असे काही मी दिवे तयार केलेले होते आणि ते सगळीकडे लावून घेतले. मग नंतर मिस्टर आणि मीने त्या छोटीशी दिवाळी साजरा केली आणि अशी होती आमची दिवाळी. नंतर मग ते मुलांना घेऊन खाली गेले फटाके फोडायला. तोपर्यंत आपल्या घरी थोडेसे दिव्यांमध्ये तेल टाकून दिलं मी आणि नंतर थोडेसे अजून दिवे ठेवले. मग आमच्याकडे बायका हळदी कुंकाला येतात, तर हळदी कुंकासाठी मग मी तयारी केली आणि परत हळदी कुंकाला बायका आल्या, त्यांना हळदी कुंकू केलं आणि थोडासा प्रसाद दिला. नंतर थोडेसे फोटो काढले. मग मी पण त्यांच्या घरी गेले हळदी कुंकाला. तर अशी आमची दिवाळी साजरी झाली. तर तुमच्याकडे पण असंच करतात का कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि ॲडव्हान्समध्ये हॅप्पी दिवाळी. बाय.
तर फ्रेंड्स, हा ब्लॉग जर आवडला असेल तर छोटंसं लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye friends.